राम राम मंडळी, डॉक्टर संग्राम पाटील बोल राहिनो. मी गण दिन ग्यात अहिराणी माईन काही बोलेलंच नाही आहे, पण आता निवडणुका लाग राहण्यात आपला प देशमा, त्यामुळे मी विचार काय की आपला खानदेशना ज्या लोकेश येतस तेसनाशे अहिराणी माईन थोडासा संवाद साधो. म्हणजे लोकसले समजे की काय चाल राय ना बुवा, जसने जसनं ध्यान नाही आहे काय चाल राय ना चालू घडामोडीसवर. ज्या गोदी मीडिया आणि या सोशल मीडियाना पोस्ट वाची वाची देसले असं वाटस की आता रामराज ई गए बुवा, देश एकदम भारी होई गया आपला विश्वगुरुना नेतृत्वमा. <clears throat> तर त्या लोकससाठी थोडासा अहिराणी माईन बोलस, कारण आपला जो एरिया आहे, आपला एरिया माईन गैरा आमदार गुवाहाटी पै गयतात, आपले सर्वासले माहीतच शे. आणि असा बी काही नेता येतस की ज्या सत्तामा येवान पहिले उपोषण करेत, कपाशीले सात हजारना भाव द्या, सोयाबीनले इतला द्या, कांदाले तितला द्या. आणि आपला विश्वगुरु बी जेव्हा धुयालून तर कांदाबद्दल बोलणं होता की मी तुमना कांदा खास म्हणे, तर माले तुमना सर्वासनं देखणंच पडी. तर असा सर्व या बाता करतस, पण प्रत्यक्षमा खाली काय होई राहण्या, ग्राउंडवर काय होस ते मी आसिम आसिम सरोदे सरोदे नावना एक ॲडव्होकेट आहेत, या मना चांगला मित्र आहेत त्या. तर त्यासना एक भाषण ते मी धाराशिवना ऐकी राहतो, तर त्या भाषणमा त्यासनी या ज्या आमदार पै गयतात गुवाहाटीले, तर गुवाहाटीमा फाईव्ह स्टारमा या काय काय चाया कर राहतात त्यांनाबद्दल एक वाक्य करेले. एक प्रश्न विचारले पत्रकारसले की या आमदारसमा दोन आमदार निंगी चालना होतात परत, तर यसले बाकीना आमदारसनी इथला चोपाडा होता, इथला दोया होता, तर या कोण दोन आमदार होतात आणि यसले काबर मार होता असा प्रश्न विचारले त्यासनी. म्हणजे आता ते काय उद्योग कर राहतात. आणि एक दुसरा जास्त गंभीर प्रश्न काय त्यासनी की तठे लिफ्ट माझ्या एअरलाईनच्या इंडिगो आणि ह्या ज्या एअरलाईनच्या हवाई सुंदरी राहतेस त्यास त्या हवाई सुंदरीसवर कोणी लैंगिक अत्याचार करता कोणता आमदारनी, असा प्रश्न त्यासनी जाहीर भाषणमा आसिम सा सरोदे या जशतच त्यासनी विचारले. म्हणजे या ज्या पैगायतात या आमदार आपण यसले गोवामध्ये कया कसा दारू पिसन नाच राहतात, जवळ ठाकरे साहेबनं सरकार पडणं आणि यसनं या सर्व गद्दार लोकेसनं स सरकार होणं एकनाथ शिंदे आणि त्या फडणवीसनं, तो या सर्व आमदार नाची राहतात. या कधी तेच ना पोरस ना लगनमा बी नाचतं नाही होत, पण तटे नाचत त्या. तर या असा कोणी मायबहीणवरून शिवाय द्यायचा ते आपण मागे देख पाचोरा भडगावना आमदार एक पत्रकारले आई बहीणवरून इथल्या गंध्या गाया राहता की आमले लाज वाटायला की आपण या मतदारसंघामधला येतस एरंडोल पाचोरा आणि भडगावमधला <clears throat> म्हण गाव तटलं आहे.
एक आमदार ते बुलढाणा जिल्हामधला काठीवरी एक तरुण पोराला असा मार राहता की जस काही म्हणजे एखादा हैवान मार रायना बुवा, एखादा डाकू कोणले तरी मार रायना मारी टाकासाठी. इथला इथला ह्या गया गुजरेल लोक शेतस या या ज्या पैगयतात या तर या निखिल वागळे तर यसले म्हणजे गुंडच म्हणस की या गुंडगिरी प्रवृत्तीना ज्या होतात त्या गुवाहाटी गयतात बुवा. तर आपण मी तसं म्हणाव नाही, तसं मग काही चांगला बी शेतस, परंतु त्या त्यासनी जी ईडी सी बी आयनी इन्कम टॅक्सनी फाईल लागी गई त्यामुळे या बट्टात तथा पैग्यात आणि आते तटून या उद्धव ठाकरे स्वर आरोप हल्ला करतस. आणि ज्या लोक कपाशीना भावासाठी नाटके करेत, उपोषणं करेत, ज्या गाड्या आडायत, एका आमदारनी तर घाटमा रूप बदलायसन स्टिंग ऑपरेशन करता हप्तासाठी, हप्ता पोलीस लेतस असं, आता त्याच पोलीस हप्ता लिहि राहणार त्या आणि त्याच याच लोक सरकारमा आहेत. आता काही स्टिंग बिंग काही करत नाहीत. आता वाळू आपली तुम्हाला माहीत आहे जटे जटे नद्या आहेत, तापी आहे, गिरणा आहे, अंजनी आहे, कुठल्या बी तुम्ही चाळीसगावकडल्या तापीवरून गिरणावरून वाळू वा वा वाहतस, तापीवरून वाहतस, आमनाकडे एरंडोल, पारोळा, पाचोरा आटे या परिस परिसरमा वाहतस, उतराण एरियामा वाहतस. ह्या सगळी इलिगल दारू आणखी या कोण आहेत या सगळ्या या सत्तामा बटेल ज्या आहेत त्याच नाही लोक आहेत. यसना वाहतूकासनी दादागिरी आहे तटे आणि त त्यासना वाहतूकमुळे आते तटे खाले ॲक्सिडेंट होई जातस, लोक मरी जातस, कोणले काही पडेल नाही. यासले फक्त यासना पैसा भेटरायना, काळा पैसा भेटरायना, दोन नंबरना धंदा इतना वाढी घ्या, दारूनं व्यसन, वेगवेगळ्या ड्रग भेटायला लाग्यात आपला परिसरमा. यासना अहो असा मोकाट सर्व प्रकार चालू आहे. एक बी हप्ता बंद बंद होईल नाही, एक बी ऑफिस असं नाही की जे बिना हप्तान काम करस आपला राज्यमा ते. आणि या ते कोणी स्टिंग करायला तयार नाहीत, काही नाही. हाय बट जाऊ द्या. मन महत्वानं म्हणणं काय की ज्या कापूसले सात हजारसाठी तुम्ही उपास कराना नाटक करेत तो कापूस आज बी सात हजारले भेटत नाही, दहा वरीस होई तरी. मग आता का बरं बोलतं नाहीत या? कोणताच आमदार सत्तामधला असो किंवा त्यासना बरोबर जायला असो, या का बरं कापूसले आपला कांदाले सोयाबीनले कसालेच भाव नाही तरी बी या तोंड का बरं नाही उघाडतात? हा म्हणा प्रश्न आहे. आता तरुण पोरं आहेत त्या शा आपला कॉलेजमधून निघतस, दहा बारावीनंतर निघतस आणि मग या पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, एम पी एस सीना भरत्या यासाठी प्रयत्न करतस. आणि आपण काय देखतस या पेपर फुटी जातस, कुठे पेपरमा शंभरपैकी एकशे दहा मार्क भेटत. म्हणजे जो हाऊ जो या ज्या मलाईदार लोक आहेत, जसना मोठा लोक आहेत, यसना पोर असले, यसना वशिलामधला पोर असले, इथला पैकीनपैकी मार्क भेट राहणार. आणि बाकीना ज्या लो पोरं ज्या पाच पाच दहा दहा वर्षापासून तयारी करणार तेसले मार्क नाहीत.
तेसले काही भेटत नाही. म्हणजे आणि दुसरा म्हणजे निकाल लागीसन बी आदेश भेटत नाहीत, ऑर्डर भेटत नाही. ऑर्डर भेटीसन बी आता मी देख काही तरुण पोरं पोरी आंदोलन कर राहतात त्यासले ऑर्डर भेट जायलेत पण त्यासले जॉईन नाही कर राहणार आता ॲग्रिकल्चरमा. आरोग्य भरतीमा आरोग्य क्षेत्र खाताना भरतीमा बी असंच आहे. म्हणजे पैसा लिहिलेतच तरुण पोरच ना फीना पैसा लिहिलेतच, परीक्षा लिहिलेतच, पण त्यांना पुढे काहीच करत नाहीत, नाही तर परीक्षामा काहीतरी गोलमाल कर देतच. तर हा असा प्रकार चाल राहना. शाळा बंद करा ना जाते या ज्या गोरगरीबना शाळा आहेत आता या गोरगरीबना ज्या पोरे शेतस त्यासले सी बी एस सी असो किंवा इंग्लिश मिडियम सेमी इंग्लिशना ज्या प्रायव्हेट शाळासमा जावासाठी एक आर टी ना अंतर्गत एक सुविधा होती की त्यासनी फी सरकार भरे. तर आता तीनावर बी आता यासनी डल्ला मारते ना या सरकारने. आता म्हणजे काय चाल राय ना हा प्र प्रकार जो आहे. मी मागे एक शेतकऱ्यांनी मुलाखत ली होती मन चॅनलसाठी, यूट्यूब चॅनलसाठी, तर तो शेतकरी सांगे आमना पोर असले पोरी निधी राहणार म्हणे लोक, कारण आम्ही शेतकरीना पोर आहेत, आमना केळीले कापूसले भावनी, आमना सोयाबीन कांदाले भावनी, यन करता आम्ही निगेटिव्ह मा होई राहणू, आम्ही लंबा होई चालणू, तर आमना पोर असले पोरीनी भेट राहणार म्हणे. म्हणजे लोकसनं काय चाल राहणं, तरुण पोरसनं काय चाल राहणं, शेतकरीना काय हाल होई राहणार, रोजगारनी एकही नवीन प्रोजेक्ट मोठा काही आणा बुवा. इथला दहा दहा वर्ष यासनी सत्ता होई की तरीसुद्धा या कसमा बी जे आहेत ये ना इथला नगरसेवक फोडात, इथला कार्यकर्ता या प पक्षमय शिंदेगट म्हणूनात, तो आमदार या शिवसेनामधून भाजपामा चालना घ्या, तो आमदार एन सी पीमधून भाजपामा चालना घ्या, मग थोडे दिवस थांबा आणि आम्ही आता मोठं ऑपरेशन लोटस करणार आहेत. या यनमाच बीजी आहेत फक्त. म्हणजे यसले काय लेणं देणं आहे फक्त यसनी सत्ता, त्यासना पक्ष कसा वाढावा आणि वर मोदीला कसं खुश ठेवानं, इथलंच फक्त चालू आहे यसनं. बाकी यसले काही लेनदेन नाही. यसले असं वाटत की यसले आपण राम मंदिरनं पुढे सोड देऊ किंवा काहीतरी यसना हिंदुत्वना बा बाहेर टोकी देऊ आणि यनमा या सर्व बटा येडा होई जातीन, भक्त होई जातीन आणि या आपले मध्य देतीन बा शेवटी भावनिक होईसन. तर यसले लोकच ना सुविधा शे, शिक्षण शे, आरोग्य शे. ते का तुम्ही आरोग्यानी काय वाट लाग जायले, इथला भ्रष्टाचार चालू आहे त्या आरोग्याना या वेगवेगळ्या न्याऱ्या न्याऱ्या स्कीम काढायला तेसनी, या स्कीम देवाले त्या दवाखानावालाचकडून त्या लाखो लाखो उभारले येतच आणि मग त्या दवाखानावाला त्या स्कीममधून काही बी आपला मनमानी करीसन पैसा काढले येतच हाऊ, आणि या नेता पुढार असल्या हप्ता दी देतस, अधिकारी असल्या हप्ता दी देतस. तर असं आई असं चाल राय ना. आणि काय उन आपली जी जुनी जैन शे, निर्मल शे किंवा काही सुप्रीम शे, या कंपन्या जुन्या हे सोडीसन काहीच नवीन कोणताच प्रोजेक्ट येत नाही. उन्हात बी थातूर मातूर कोणता तरी नेता पुढारी काढस त्यान त्यांना पुरता, जनरल लोक असले त्यांना काही फारसा फायदा नाही, त्यामुळे रोजगार खाजगीमा खाजगीमा बी वाढेल नाही आणि सरकारने तर काही लेणं देणंच नाही या सरकारले. तर हाई आता सर्व जे बेरोजगारी, महागाई, पेट्रोल डिझेल कितलं वाढी घे आणि काही भ्रष्टाचार इथला वाढी घ्या, कसानं काही नाही, गॅसनं सिलेंडर वाढी घे, तेल वाढी घे, सर्व वाढी घे, शेतकरी लंबा, मात्र तेनं जे उत्पादन बाहेर जे विका विकावस ते महाग विकावस, आपले जे लेणं पडस ते महाग भेटस. आणि आपला हा सर्व खानदेशना कापूस आणि या यांना प्रक्रियाना उद्योग एक बी आपल्याकडे सेटल होऊ देत नाहीत. बट्टा कापूस गुजरातले जास तथला शेतक जो बिझनेसमॅन आहे तो मोठा वस, तटे नोकऱ्या राहतेस. म्हणजे आपला पोरं एक तर सुरतले जातच, मी दाखलपणे ऐकू आमना आजला आणि ज्या राहत चुलता ह्या सुरतले जायत नोकरीले, तर आता बी तेच चालू आहे. उठनात की चालनात मुंबईले, पुणाले, सुरतले, कुठेतरी नोकरीले, नाशिकले. आपला परिसरमा काहीच येईल नाही. म्हणजे कोणताच दृष्टिकोन देख तर विकास नाही. आता या जे हायवे आणि ते जे बनतस, नितीन गडकरी गा गैर सांगतस, पण या हायवे सर्व टोल नाश येतस, या प्रायव्हेट कंपन्यासनी बांधेल राहतस, याला आपण टोल भरतस. हाव काही सरकारना हे नाही राहत, पैसा राहत नाही. हाव हाव प्रायव्हेटमधून करेल राहतस या सर्व ज्या आता समृद्धी बांधायन मा आजूबाजून्या जमिनी या सर्व नेता पुढाऱ्यासनी आधी नाधी इकत लिहिली त्यांनावरून टोल रास, तो प्रायव्हेट रोड रास की कंपनीला आपण पैसा देतस आणि त्यांना या फुशारकी मारतस की आमने हाव रोड बनावा आणि आमने हाई काही नाही मेट्रो काही नाही पेट्रो काही. आपले यन मा गरीब लोक असले काहीच भेटत नाही. आता या परत आणखी येतील, परत आणखी येस ना त्याच चाली राहतील. मागला पहिले दोन हजार एकोणीसले एक खासदारला त्याला तिकीट देणं नाही होतं, तर त्यांना लगेच काहीतरी असं षडयंत्र काय त्यांना फोटो बिटो असा व्हायरल करतीनात. आता बी या पहिले असंच काहीतरी करतील, याला तिकीट देणं नाही त्याला देणं आहे, त्यानं बी काहीतरी टूम काढतील. म्हणजे या दर पहिले तुम्हाला जो एखादा नेता सेटल व्हायला लागस त्याला बाजूला करतस आणि दुसरा कोणले तरी तटे पुढे घालतस. म्हणजे आपला स्थानिक नेतृत्वाला बी मोठं उद्यावांनी एक दोनच फक्त ज्या चमचा आहेत त्यासले मोठं करानं, त्याच पुढे पुढे करतस, त्याच मीडियामा येतस आणि तेच ना आत्मा सर्व ठेवणं पडस. हाही असं चाल राहणं. आणि E D C B I income tax police केसनी भीतीदायी सण या बट्टा ज्या बाकीना नेता आहेत यसले आपल्याकडून करल्यावर या उद्योग चालू आहेत. त्यामुळे मन असं सर्व असले म्हणणं आहे मंडळी की तुम्ही काही करा पण यावेळेला मत देताना मुद्दा स्वर द्या. आता कोणले मत द्यावा तुम्ही जर मला विचारात तर महाराष्ट्राचे ज्यासनी गद्दारी करेले, ज्यासनी महाराष्ट्राना सरकारचे गद्दारी करेले, आपला पक्ष ज्या चांगला चाल रहा होता त्यासनाचे गद्दारी करेले, या राज्याशी गद्दारी करणाऱ्या लोकसले यसले मत देऊ नका असं मान मत आहे की या खोका लिसन फुटग्यात आणि जसनी असले फोडं ज्या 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 फुटनात आणि जसनी असले फोडं या सर्वासले नकारा असं मन मत आहे. या ते येतीन या गैरा पैसा येतीन, या ते पैसासनी गिरणा तापी नाही, या गंगा वावडतीन. ते तुम्ही इलेक्शन अनाऊन्स उद्या देखा कितला पैसा या इथला लोकसले कार्यकर्तासले इकतले येतील, यासन्या जाहिरात्या राहतील, पण ह्या गोष्टीतले भुलू नका मित्र हो मंडळी हो. कारण हा असा इकायचा अशात तर त्याला काही अर्थ नाही. आपले लोकशाही ठिकाणी आहे, चांगला लोक चांगलं सरकार जर बनावं तर लोकशाही ठिकी तर थोडासा विकास होईल. त्या लालू प्रसादना पोरग्यानी तेजस्वीनी सतरा महिना त्याला चान्स भेटणार, त्या सतरा लाख मात्र त्याने ज चार पाच लाख नोकऱ्या सरकारी नोकऱ्या काढ टाक्यात. की त्यांनी सांगितलं होतं की पाच वर्ष मी दहा लाख नोकऱ्या देऊसू म्हणे, त्यांनी सतरा महिना मग चार पाच लाख नोकऱ्या काढ टाक्यात. असा चांगला लोक ज्या निर्णय लेतीन, लोकससाठी काहीतरी करतील, असा लोकसले मतदान करू, ज्या प्रामाणिक येतस त्यासले मतदान करू. आणि या ज्या लबाड शेत राज्यना द्रोही खोका गँगवाला E D C B I ना भीतीसन शेपूट घालीसन पै जायले यसले यावेळेला नकारा असं मन स्पष्ट मत आहे. बाकी मी बोलत राहतो, आणखी मी व्हिडिओ रिलीज करसूत आणि मला जमना तर मी प्रचारले बी यावे तटे, त्यामुळे भेटूत आपण जसले जसले तटे ज मला भेटणं शक्य होईतच नाही. राम राम मंडळी.